21 ऑगस्ट 1917 रोजी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला अभ्यासक्रम अर्धवट सोडून लंडनवरून भारतात परत आले, कारण त्यांना बडोदा संस्थानाकडून मिळालेल्या शिष्यवृत्तीची मुदत संपली होती. 21 ऑगस्ट 1936 रोजी कोलंबो, श्रीलंका येथून इटालियन भिक्खू लोकनाथ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र पाठवून या पत्राद्वारे बाबासाहेबांना बौद्ध धर्म स्वीकारण्याचे आवाहन केले. 21 ऑगस्ट 1941 रोजी भंडारी हॉल, दादर येथे हिंदू कोड बिलाला पाठिंबा देण्यासाठी एक परिषद संपन्न झाली. 22 ऑगस्ट 1920 रोजी बारके महार पंच कमिटीची सभा विश्रामजी सवाईतुल यांच्या अध्यक्षतेखाली पाचपावली, नागपूर येथे संपन्न झाली. 22 ऑगस्ट 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुधारित हिंदू कोड बिल संसदेत सादर केले. 22 ऑगस्ट 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये कलम 284, 285A, 285B, 285C म्हणजेच सध्याच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 315, 316, 317, 318, 319 यांवर चर्चा केली. 23 ऑगस्ट 1942 रोजी दलित वर्ग हितकारिणी मंडळातर्फे दिल्लीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात बाबासाहेबांनी आपल्या समाजाच्या भविष्याविषयी महत्त्वपूर्ण विधान केले. बाबासाहेब म्हणाले, मला दलित वर्गाला भारतातील इतर समुदायाच्या बरोबरीने आणून ठेवायचे आहे. आपण लोक इतर समाजाची सेवा करत राहावेत अशी माझी इच्छा नाही, तर प्रशासनाचा ताबा मला तुमच्या स्वाधीन करायचा आहे. 23 ऑगस्ट 1945 रोजी कलकत्ता येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंगाल व बिहार सरकारच्या प्रतिनिधींना दामोदर खोरे या योजनेविषयी माहिती दिली व चर्चा केली.
24 ऑगस्ट 1919 रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी खाटकाला म्हणजेच कसायाला गाय विकू नये अशी आज्ञा काढली. 24 ऑगस्ट 1940 रोजी काँग्रेस पक्ष व महात्मा गांधी यांनी भारतीय राजकारणाचा विचका कसा केला याचे विश्लेषण करणारी लेखमाला जनता पत्रकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रसिद्ध केली. 24 ऑगस्ट 1949 रोजी कलम 292, 293, 294, 295, 295 ए म्हणजेच सध्याच्या घटनेतील कलम 330, 331, 332, 333, 334 या कलमांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत चर्चा केली. 25 ऑगस्ट 1944 रोजी कलकत्ता येथे अनेक संस्थांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला. त्यांना मानपत्र अर्पण करण्यात आले. यावेळी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, अस्पृश्यांच्या पुढे आताच किंवा कधीच नाही असा प्रश्न आहे. त्यामुळे अस्पृश्यांनी संघटित व्हावे. 25 ऑगस्ट 1946 रोजी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकारिणीची सभा पुणे येथे पार पडली. ही सभा 25 आणि 26 ऑगस्ट अशी 2 दिवस चालली. या सभेमध्ये राजकीय स्थितीचा आढावा घेण्यात आला. 26 ऑगस्ट 1940 रोजी पोयबावडी परळ येथे मुंबई पालिकेच्या कर्मचाऱ्यांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. या भाषणात बाबासाहेबांनी वृत्तपत्र हे चळवळीचे प्रभावी साधन कसे आहे हे स्पष्ट करून सांगितले. 26 ऑगस्ट 1954 रोजी खासदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यसभेत परराष्ट्रीय धोरणावर भाषण दिले. आपल्या भाषणात त्यांनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावर कडाडून टीका केली. 27 ऑगस्ट 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना संदेश दिला. 27 ऑगस्ट 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत अनेक विषयांवर चर्चा केली. त्यांच्या चर्चेमध्ये घटनेचा अनुच्छेद 111B, manufacture of ballot boxes म्हणजेच मतपेट्यांचे उत्पादन, वेगवेगळ्या राज्यातील निवडणूक आयुक्त, मॉक इलेक्शन म्हणजेच बनावट निवडणूक हे सर्व विषय होते.
27 ऑगस्ट 1955 रोजी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकारी मंडळाची बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली झाली. 28 ऑगस्ट 1937 रोजी बांद्रा, मुंबई येथे धर्मांतर या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, आपण हिंदू धर्मानुसार साजरे करीत असलेले सर्व सण साजरे करणे सोडून दिले पाहिजेत. हे हिंदू धर्मानुसार पाळले जाणारे विधी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून योग्य आहेत की नाही याचा आपण विचार केला पाहिजे. काही विधी तर पूर्णपणे समजण्यासारखे नसतात. उदाहरणार्थ, सोमवारी बरेचसे लोक भगवान शंकराच्या नावाने उपवास करतात आणि भगवान शंकराच्या पिंडीची पूजा करतात. पण शंकराची पिंडी काय आहे याचा विचार कोणी केला आहे का? 29 ऑगस्ट 1931 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित राहण्यासाठी लंडनला पोहोचले. मित्रांनो, भारतीय संविधान सभेने 29 ऑगस्ट 1947 रोजी एक ठराव पास करून भारतीय संविधानाचा मसुदा बनविण्यासाठी मसुदा समिती स्थापन केली. घटना समित्यांमध्ये मसुदा समिती ही सर्वात महत्त्वाची समिती होती. राज्यघटनेची निर्मिती करण्याची महत्त्वाची जबाबदारी या मसुदा समितीची होती. या समितीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सदस्य म्हणून निवड केली गेली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री असताना 30 ऑगस्ट 1947 रोजी भारताच्या संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. अगोदरच्याच दिवशी म्हणजे 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना झाली होती आणि या समितीमध्ये 29 ऑगस्ट 1947 रोजी बाबासाहेबांची सदस्य म्हणून नियुक्ती झाली होती. 30 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची पहिली बैठक झाली. या दिवसापासून 141 दिवस कामकाज करून एकूण 315 अनुच्छेद व 8 परिशिष्टांसह राज्यघटनेचा पहिला मसुदा तयार करण्यात आला. या मसुदा समितीतील बहुसंख्य सदस्य बैठकांमध्ये सतत अनुपस्थित राहत होते.
त्यामुळे संविधानाचा मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी बाबासाहेबांच्याच खांद्यावर येऊन पडली होती. बाबासाहेबांची प्रकृती साथ देत नसून सुद्धा त्यांनी रात्रंदिवस परिश्रम घेऊन भारतीय संविधानाचा म्हणजेच राज्यघटनेचा अंतिम मसुदा तयार केला. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतात. 30 ऑगस्ट 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत घटनेच्या सातव्या अनुसूचीविषयी चर्चा केली. या सातव्या अनुसूचीमध्ये राज्य आणि केंद्र शासन यांच्या अधिकारांची रूपरेषा आहे. या अनुसूचीमध्ये केंद्र सूची, राज्य सूची व समवर्ती सूची यांचा समावेश आहे. 31 ऑगस्ट 1917 रोजी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बडोदे सरकारच्या मिलिटरी डिपार्टमेंटच्या अकाउंटंट जनरलच्या कार्यालयात प्रोबेशन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती केली. बाबासाहेबांना मिळालेल्या शिष्यवृत्तीच्या अटीनुसार त्यांना ती नोकरी करणे बंधनकारक होते. तेथे त्यांना 15 रुपये दरमहा वेतन मिळत होते. या नोकरीत असताना त्यांना प्रचंड प्रमाणात जातीयवादाचा सामना करावा लागला. अनेक प्रसंगी अवहेलना सहन करावी लागली. शेवटी त्यांना राहण्यासाठी पैसे देऊनही जागा न मिळाल्यामुळे ते नोकरी सोडून मुंबईला परत आले. 31 ऑगस्ट 1955 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये राज्य कनिष्ठ गाव कामगार असोसिएशनची स्थापना केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.